कोंबडी आधी की अंड हा प्रश्न एक ना एक दिवस सायन्सच्या जोरावर सुटेलच. <laughs> पण आज आपल्या देशातल्या ज्या टॉप फाईव्ह मर्डर मिस्ट्रीजची कहाणी आपण जाणून घेणार आहोत त्यांचा निकाल लागणं अजून तरी शक्य झालेलं दिसत नाहीये. देशाचा कायदा आणि न्यायव्यवस्थेवर दात काढून हसणाऱ्या या टॉप मर्डरर मिस्ट्रीज आजही अनसॉल्व्ह आहेत. पण का? इतकी सगळी यंत्रणा, त्र तज्ज्ञ तंत्रज्ञान पाठीशी असताना देशात अशा न सुटलेल्या हत्याकांडांच्या केसेस का आहेत? गुन्हेगार पोलिसांना चकमा देण्याइतपत हुशार झालेत की सर्व तपास यंत्रणेचा अपयश आहे. कधी पोलिसांची चूक, कधी पुरावा नसणं, तर कधी पुरावा असून सुद्धा तो ग्राह्य धरता न येणं, या निकेश निकषावर गुन्हेगार आजही मोकाट आहेत. अशाच काही ना काही कारणाने या सस्पेन्स थ्री थ्रिलर हत्याकांडाची फायली एकतर पोलीस स्टेशनमध्ये नाही आहेत, सी बी आय ऑफिसमध्ये धूळ खात पडलेल्या आहेत किंवा मग कोर्टात तारखा पडून घेत आहेत. अजूनही या murder mystery मागचं गूढ उलगडलेलं नाही आहे. त्यापैकी काही केसेस तर इतक्या गाजल्या की त्यावर चक्क सिनेमे आणि वेब सिरीज देखील आल्या, पण तरीही प्रश्न तसाच राहिला, खरा खुनी कोण? त्यापैकी सात केसेस या सगळ्यात जास्त फेमस आहे, कारण त्यात हाय प्रोफाईल लोकांचा समावेश आहे. आता हे लोक कोण? खून खून कोणाचा झाला, कोणावर आरोप झाले, आरोपी डोळ्यापुढे असून सुद्धा कायद्याचे हात त्यांच्यापर्यंत का पोहोचू शकले नाहीत? सगळंच जाणून घेऊया या माहितीच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी रिमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजपर्यंत न सुटलेली देशातील सर्वात चर्चित murder mystery म्हणजे आरुषी तलवार आणि हेमराज डबल murder case. दोन हजार आठमध्ये या प्रकरणाने सगळ्या देशाला हादरवून टाकलं होतं. नोएडामध्ये चौदा वर्षाची आरुषी तलवार ही आपल्या खोलीमध्ये मृत अवस्थेत सापडली होती. आधी वाटलं की हे काम त्यांच्या घरात नोकर असणाऱ्या हेमराजचं असेल, कारण खून झाला तेव्हापासून हेमराज गायब होता. पण दुसऱ्या दिवशी त्याच हेमराजचा मृतदेह घराच्या टेरेसवर आढळला. त्यानंतर आरुषी आणि हेमराजच्या हत्येचा आरोप चक्क तिच्या आईवडिलांवर झाला आणि बघता बघता ती केस इतकी कॉम्प्लिकेटेड झाली की पोलिसांनाही नक्की काय घडलं हे समजेना. तर हेमराज आणि आरुषी यांचे अनैतिक संबंध आहेत आणि ते दोघेही आक्षेपार्ह स्थितीत आढळले, म्हणून आरुषीच्या आईवडिलांनी डॉक्टर राजेश आणि डॉक्टर नुपूर यांनी रागाच्या भरात त्या दोघांची हत्या केली असाही आरोप झाला होता. पण राजेश आणि निरूप यांनी त्यांच्यावरचे सगळे आरोप नाकारले. दरम्यान पोलीस तपासात पुढे असं समोर आलं की ज्या दिवशी आरुषीची हत्या झाली होती त्या दिवशी हेमराजने त्याच्या दोन मित्रांसोबत बिल्डिंगच्या टेरेसवर दारूची पार्टी केली होती आणि त्या दोघांचा खूप आधीपासून आरुषीवर डोळा होता. हेमराजला हे आवडत नव्हतं म्हणून तो नेहमी विरोध करायचा.
तो आरुषीला त्याच्या मुलीसारखं मानायचा असं शेजाऱ्या पाजाऱ्यांचं म्हणणं होतं. दरम्यान हेमराजला दारू पाजून त्याच्याकडून तलवार कुटुंबियांच्या घराची चावी घेतली. बाहेरून दार उघडून ते आत आले आणि त्यांनी आरुषीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, पण तेवढ्यात आरुषीला जाग आली आणि ती ओरडायला लागली. तिचा आवाज ऐकून पलीकडे झोपलेले आईवडील बाहेर येऊ नयेत म्हणून त्या दोघांनी आरुषीची हत्या केली आणि ते हेमराजने पाहिलं म्हणून त्यालाही पुन्हा टेरेसवर नेऊन मारण्यात आलं. आणि हे सगळं त्यांनी त्यांच्या नार्को टेस्टमध्ये कबूल केल्याचं सांगितलं जातंय, पण त्या नार्को टेस्टचा रिपोर्ट वैध मानला गेला नाही. एक वेळ तर अशी आली होती की आरुषीच्या आईवडिलांना दोषी मानून शिक्षा देण्यात आली होती, पण नंतर पुराव्याच्या अभावी त्यांना सोडण्यात आलं. परिणामी आजतागायत ती केस आरुषीच्या आई-वडील आणि हेमराजचे ते दोन सहकारी यांच्याच भोवती फिरत आहे. त्याचं कोडं अजूनही उलगडलेलं नाहीये. या केसवर आधारित तलवार नावाचा सिनेमा देखील आला होता, ज्यात इरफान खानने तपास अधिकाऱ्याची भूमिका केलेली होती. त्यानंतर दुसरी केस आहे विद्रोही आणि फेमस पंजाबी सिंगरची. पंजाबचा लोकप्रिय गायक अमर सिंग चमकीला आणि त्याची बायको अमरजोत यांचा खून झाला होता. तेव्हा सगळं पंजाब हादरून गेलं. अमर सिंग हा त्याच्या गाण्यातून सरकार आणि व्यवस्थेला प्रश्न विचारायचा, त्याच्या लोकांचे प्र त्यांच्या लोकांचे प्रश्न तो मांडायचा आणि त्याचा हा ॲटिट्यूड अनेकांना खटकायचा. दरम्यान आठ मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी दोघेही एका शोला जात असताना त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. त्यावेळी साक्षीदार होते, पण कोणी स्पष्ट बोलायला तयार नव्हतं. अनेक लोक म्हणतात की चमकीलाच्या गाण्यामुळे तो अनेक लोकांच्या टार्गेटवर आलेला होता, तर काही धार्मिक गट आणि गायक त्याचा द्वेष करायचे. खूप युक्तिवाद झाले, अनेक पुरावे मांडले गेले, हत्येच्या तीन वेगळ्या वेगळ्या थेरीज मांडल्या गेल्या, पण अजूनपर्यंत त्या दोघांची हत्या कुणी आणि का केली हे समजलेलं नाहीये. आजही पंजाबमधले लोक च- चमकल्याच्या मृत्यूच्या मागचं गूढ विसरलेले नाहीयेत. पुढे तिसरी murder mystery आहे सुनंदा पुष्कर केसची. सुनंदा पुष्कर ह्या काँग्रेस नेते शशी थरूर यांच्या पत्नी होत्या. दोन हजार चौदाला त्या दिल्लीच्या लीला पॅलेस हॉटेलमध्ये मृत अवस्थेत सापडल्या. त्या प्रकरणानं संपूर्ण देशात एकच वादंग उठला होता. दोन हजार चौदापर्यंत त्यांच्याकडे केस स्वतःला संपवल्याच्या अँगलने बघितलं जात होतं, पण दोन हजार पंधराला त्यांची हत्या झाल्याचा आरोप झाला. सुरुवातीला वाटलं की त्यांनी टोकाचं पाऊल उचललंय, पण त्यानंतर फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये काही संशयास्पद बाबी समोर आले, जसं की शरीरावर जखमा, विषबाधा याचे पुरावे मिळाले. तेव्हा काँग्रेस नेते शशी थरूर यांच्यावर काही प्रमाणात संशयाची सुई गेली होती. त्यांनी पत्नीला तसा निर्णय घेण्यास उद्देश उद्दित केलं म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात होतं. पण पुढे त्या प्रकरणातून त्यांची निर्दोष मुक्तता मिळाली. पण मग तरी प्रश्न हा होता की त्यांच्या शरीरात जे विष सापडलं ते त्यांना कोणी दिलं? दोन हजार सोळाला त्यांच्या शरीरात मिळालेले द्रव्य विष नसून गोळ्यांच्या ओव्हरडोसचा परिणाम आहे असा रिपोर्ट आला आणि केसचा गुंता आणखीनच वाढला. आजही ती केस भारतातली अनसॉल्व्ड मिस्ट्री म्हणून ओळखली जाते. त्यानंतर चौथी केस आहे स्टोनमॅनची.
हा सगळ्यात क्रूर हत्येचा प्रकार होता. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मुंबई आणि कोलकातामध्ये एकच पद्धतीने लोक मारले जात होते. विशेषतः रस्त्यावर झोपणारे भिकारी. त्यांच्या डोक्यावर मोठा दगड टाकून त्यांना मारलं जायचं. पोलीस देखील बुचकळ्यात पडले की इतका क्रूर पद्धतीने कोण खून करतंय, पण त्यांच्या हाती काहीच लागलं नव्हतं. जवळपास तेरा चौदा लोक मारले गेले, कुणालाही काहीच पुरावे नाही मिळाले आणि अचानक हे खून थांबले. स्टोनमॅन असं या अने अज्ञात खुनीला नाव दिलं होतं, पण तो कोण होता, त्याने का त्याने इतक्या जणांना का मारलं ते काहीच समजलं नाही. एक अफवा अशी होती की हा खुनी मानसिक रुग्ण असावा, पण कोणी त्याला पाहिलं देखील नव्हतं. पुढे त्याचं नाव रमण राघवंशीशी जोडण्यात आलं, पण आजपर्यंत त्या मृत माणसांना कोणी मारलं याचा उलगडा झालेला नाहीये. पुढे पाचवी केस आहे शीना बोरा murder case. हे एक अत्यंत गाजलेलं आणि रहस्यमय खून प्रकरण आहे, ज्यामध्ये मुख्य आरोपी इंद्राणी मुखर्जी असल्याचा आरोप झाला होता, जी शीनाची आई होती. ती व्यवसायाने एक यशस्वी आणि प्रसिद्ध मीडिया पर्सन राहिलेली आहे. उद्योगपती, सेलिब्रिटी आणि राजकारण्यापर्यंत इंद्राणीची ओळख होती. पण ती ऑगस्ट दोन हजार पंधरामध्ये चर्चेत आली, जेव्हा मुंबई पोलिसांना तिला तिच्या मुली शीना बोराच्या खुनाच्या आरोपाखाली अटक केली. हे प्रकरण इतकं गाजलं कारण त्यात नात्याची प्रचंड गुंतागुंत होती. इंद्राणी तिच्या पहिल्या प्रियकरापासून झालेल्या मुलीला ही माझी बहीण आहे असं म्हणत तिच्या नव्या फॅमिली समोर इंट्रोड्यूस केलं होतं. इंद्राणीचं खाजगी आयुष्यही खूप गुंतागुंतीचं होतं. ती प्रथम सिद्धार्थ दास सोबत नात्यात होती, ज्यापासून तिला शीना आणि मिखाईल अशी दोन मुलं झाली. त्यानंतर तिने संजीव खन्नाशी लग्न केलं आणि नंतर पीटर मुखर्जीशी विवाह केला, जे आधीपासूनच विवाहित होते. दरम्यान शीना बोरा चोवीस एप्रिल दोन हजार बारामध्ये रो बेपत्ता झाले आणि तिचा मृतदेह मे दोन हजार बारामध्ये महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातल्या जंगलात सापडला. पण ओळख पटली नाही आणि ठोस पुरावे नसल्यामुळे ते प्रकरण दडपण टाकण्याचा प्रयत्न झाला. पण दोन हजार पंधरामध्ये प्रकरण उघडकीस आलं, जेव्हा इंद्राणीचा ड्रायव्हर श्यामवर श्याम रायवर एक वेगळ्या प्रकरणात अटक झाली. त्याने खू या खुनाची कबुली दिली. तसंच सांगितलं जातं की इंद्राणी यांनी संजीव खन्नासोबत मिळून हा खून केला होता. सीबीआयच्या चौकशीत समोर आलं की शीना इंद्राणीकडून मुंबईत एक फ्लॅट मागत होती, ती त्याला पैशासाठी ब्लॅकमेल करत होती. शिवाय इंद्राणीला हे सगळं नको होतं. तिचा पती पीटर मुखर्जी आणि तिच्या परिवाराला शनाबद्दल का काहीतरी सत्य कळावं म्हणून ती तिला बहीण म्हणून दाखवत होते. त्याशिवाय शना आणि पीटरचा मुलगा राहुल यांच्यातील संबंध इंद्राणीला खटकत होते. या प्रकरणात आतापर्यंत साठहून अधिक साक्षीदारांचे जबाब कोर्टात नोंदवले गेले असून अद्याप सुनावणी सुरू झा चालू आहे. मध्यंतरी इंद्राणीने असा दावा केला की शीना मेली नाही, ती जिवंत आहे, ज्यामुळे हे प्रकरण पुन्हा एकदा अधिक गुंतागुंतीचं बनलं. आज तेरा वर्ष होत आली तरी केसचा निकाल लागलेला नाहीये. या रहस्यमय खा कहाणीवर आता इंद्रा आणि मुखर्जी स्टोरी नावाची एक वेबसिरीज देखील तयार करण्यात आली, ज्यामुळे प्रेक्षकांना या प्रकरणामागचं सत्य समजण्यास मदत होईल. पण सी बी आयने या वेबसिरीजवर बंदी आणण्याची मागणी केली होती, कारण या केसचा अजून उलगडा झालेला नाहीये. त्यानंतर अलीकडच्या काळात सुशांत सिंग राजपूत, दिशा सालीन आणि ह्या दोन्ही केसने सध्या महाराष्ट्राची झोप उडवली. त्यामध्ये राजकीय नेत्यांपासून बॉलिवूड सेलिब्रिटीजपर्यंत अनेकांची नावं समोर आली होती. या दोन्ही केसबद्दल डिटेल व्हिडिओ आपण ऑलरेडी टाकलेले आहेत, त्यामुळे या व्हिडिओत जास्त काही सांगत नाही. पुढच्या नावाची टी व्ही अँकर सोबत सुद्धा असंच घडलं होतं. सौम्या एक ब्रिलियंट टी व्ही अँकर होती. एका रात्री ती घरी येत असताना तिच्यावर गोळी झाडून तिची हत्या करण्यात आली होती. त्यावेळी पोलिसांनी ही केस रोड रेसमधून फाईल क्लोज केली, पण नंतर अनेक संशयास्पद गोष्टी उघड झाल्या. हा खून खरंच रॅन्डम होता की कुणाच्या तरी रिपोर्टिंगमुळे ती टार्गेट झाली होती, याचं उत्तर अजूनपर्यंत मिळालेलं नाहीये. तर त्यानंतर सगळ्यात गाजलेलं प्रकरण होतं दिव्या भारतीचं. हिंदी सिनेमात झपाट्याने यश मिळवणारी अभिनेत्री दिव्या भारती केवळ एकोणीस वर्षाची होती जेव्हा ती मुंबईच्या वर्सोवा येथील अपार्टमेंटच्या पाचव्या मजल्यावरून खाली पडली होती आणि तिचा मृत्यू झाला होता. तिच्या मृत्यूबद्दल अपघात की घातपात याच्या अनेक चर्चा, अफवा आणि थिअरी चालूच आहेत, पण पोलिसांनी ही केस अपघाती मृत्यू म्हणून क्लोज केली. तर आजपर्यंत ही सगळी प्रकरण भारतीय कायदा आणि न्याय न्यायव्यवस्थेपुढे न सुटणारी कोडी बनवून उभी आहेत. तर तुमच्या माहितीत अजून अशा कुठल्या केसेस आहेत का ज्या अनसॉल्व्ड स्टोरी म्हणून आहेत, त्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? तर ह्या अनसॉल्व्ड मिस्ट्रीबद्दल तुमचे काय म्हणणे आहेत हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच नवीन दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.